तुम्हाला माहिती आहे का, plastic ही अशी एक अजर अमर वस्तू आहे जी आपल्या शरीराचंच नव्हे तर आपल्या पर्यावरणाचाही खूप मोठा दुश्मन आहे. हे plastic जेव्हा तुम्ही जाळता तेव्हा ते एअर पोल्युशन करतं, जेव्हा तुम्ही त्याला पाण्यामध्ये फेकता तेव्हा ते वॉटर पोल्युशन करतं आणि जेव्हा तुम्ही त्याला जमिनीमध्ये पुरता तेव्हा ते सॉईल पोल्युशन करतं. तर plastic हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अगदी सर्वत्र वापरली जाणारी एक महत्त्वपूर्ण वस्तू बनत चाललेली आहे. सकाळी उठल्यापासून दुधाच्या पिशवीपासनं प्लास्टिकचे डबे ऑफिसमध्ये घेऊन जाण्यापासनं ते रात्री आल्यावर प्लास्टिकच्या प्लेटमध्ये आणि बाउलमध्ये जेवण सर्व करेपर्यंत plastic हे सगळीकडे वापरले जात आहे. तर plastic हे वापरण्यासाठी हलकं असतं, यूज अँड थ्रो असतं, नेण्या आणण्यासाठी सोपं असतं, म्हणून आपण अशा प्लास्टिकच्या वस्तूंना प्राधान्य देत आहोत. किचनमध्ये विविध वस्तू स्टोअर करण्यासाठी आपण प्लास्टिकच्या कंटेनरचा वापर करतो. त्याचबरोबर बाहेरचे जे ब्रेड, बटर, बिस्किट, जॅम्स असे जे खाण्याचे पदार्थ असतात ते प्लास्टिकच्या पॅकिंगमधूनच आपण आणत असतो किंवा ते प्लास्टिकच्या पॅकिंगमध्ये सेल केले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का, खाण्यापिण्याचे जे अन्नपदार्थ आहेत ते पॅकिंग करण्यासाठी जे plastic वापरलं जातं ते आपल्या तब्येतीसाठी किती हानिकारक होऊ शकतं. तर बऱ्याच रिसर्चने असं दाखवून दिलेलं आहे की जे अन्नपदार्थ आपण प्लास्टिकमध्ये स्टोअर करतो किंवा प्लास्टिकमध्ये जे पॅकिंग केलेले जे अन्नपदार्थ आपण वापरतो त्या अन्नपदार्थामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकचे केमिकल्स आलेले असतात आणि हे केमिकल्स आपल्या शरीराला सायलेंट किलरचं काम करतात किंवा आपल्या शरीराला हळूहळू मारायचं काम करतात. तर प्लास्टिकमध्ये आणि खाण्याच्या अन्नपदार्थामध्ये रिॲक्शन होते व बरेच केमिकल्स असतात ह्या खाण्याच्या अन्नपदार्थामध्ये मिक्स होतात जे आपल्याला दिसत नाहीत, पण हे रिसर्चमध्ये प्रूव्ह झालेलं आहे. आणि हे खाण्यापिण्याचे अन्नपदार्थामुळेच आपण आजकाल कॅन्सरसारख्या भयानक आजाराकडे मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेले आहेत. कॅन्सर, PCOD असे आजकाल मोठ्या प्रमाणावर आजार वाढायचं कारण आहे ते म्हणजे प्लास्टिकचा सर्वत्र वापर वाढत चाललेला आहे. जे प्युअर plastic असतं, प्युअर म्हणजे काय, जे ट्रान्सपरंट plastic असतं त्याच्यामध्ये केमिकल्सचा वापर खूप कमी असतो आणि हे प्युअर plastic असतं. पण असं plastic जेव्हा गरम खाण्यापिण्याच्या पदार्थांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं तेव्हा त्याच्यातील जे रिॲक्शन होतं आणि ह्या रिॲक्शनमध्ये अन्नपदार्थामध्ये मोठ्या प्रमाणावर plastic mix होतं. जे कलरफुल plastic असतं, जे विविध कलरनी भरलेलं plastic असतं ते ऑलरेडी भेसळ plastic असतं किंवा इम्प्युअर plastic असतं आणि असं plastic जेव्हा खाण्यापिण्याच्या पदार्थांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं तेव्हा त्यांचं केमिकल रिॲक्शन होतं व मोठ्या प्रमाणावर जे प्लास्टिकचे कण असतात हे खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये येतात. जर तुम्हाला तुमच्या शरीराला किंवा तुमच्या कुटुंबाला ह्या कॅन्सरसारख्या, PCODसारख्या आजारांपासून प्रिव्हेन्शन करायचं असेल तर तुम्ही आजच प्रण करा की आपले पूर्वज ज्याप्रमाणे तांब्याची, पितळीची, काशाची, मातीची भांडी वापरायची त्याचप्रमाणे आपणही अशाच भांड्यांना प्राधान्य देऊया व आपलं